शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक. ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर प्राणघातक हल्ला, न्याय व्यवस्थेवर थेट आघात. सविस्तर वृत्तांत. वकील सुरक्षित नाही, मग सामान्य जनतेचं काय, असे प्रश्न आता सामान्य जनतेला पडायला लागले आहेत. कारण अगदी तशीच खळबळजनक आणि माणुसकीला काळीमा फाटणारी क्रूर घटना नाशिकमध्ये काल घडली आहे. नाशिक जिल्ह्यातील शिलापूर गावात वकील रामेश्वर बोराडे यांच्यावर काल दिनांक 2 जुलै 2025 रोजी एका अज्ञात व्यक्तीने प्राणघातक हल्ला केला आहे. नाशिकमध्ये नामवंत वकिलावर जीवघेणा हल्ला झाल्याने कायदा सुव्यवस्थेला सुरुंग लागण्याची चर्चा वकिलांमध्ये सुरू आहे. या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना दिसून येत आहे. वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याबाबत कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्ल्याचे स्पष्ट कारण अजून समोर आलेले नाही. संबंधित कुटुंबाची पोलिसांकडून तात्काळ कारवाईची मागणी होत आहे. वकिलांना सुरक्षा पुरविण्यासाठी सरकारने धोरणात्मक निर्णय घेण्याची आता वेळ आली आहे. हल्लेखोर अजूनही फरार आहेत. तपास प्रगतीपथावर असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक.